महापालिका आयुक्तांच्या वाहनावर ड्रेनेजचे पाणी टाकल्याप्रकरणी bhim आर्मीच्या चौघा कार्यकर्त्यांवर जमावबंदी आदेशाचा अवमान आणि सरकारी कामात अडथळा आणल्यावरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी शिवाजी माणिक गायकवाड राहणार शेळगी यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून अजय संतोष मैंदर्गीकर, श्रीकांत भिकाजी कांबळे, संघपाल परमेश्वर भांगे, सूरज नामदेव गायकवाड सर्व राहणार solapur अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. फिर्यादीत म्हटले आहे की bhim आर्मीच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास महापालिका प्रवेशद्वारासमोर आरडाओरडा करून महापालिका आयुक्तांच्या गाडी अडवून त्यावर प्लास्टिक ड्रममधून आणलेले ड्रेनेजचे पाणी वाहनावर ओतले. घोषणाबाजी करून लोकांना महापालिकेत येण्यास व जाण्यास मज्जाव केला. पोलीस आयुक्तांच्या आदेशान्वये जमावबंदी आदेश असताना त्याचा अवमान केला. सरकारी कामकाजात अडथळा आणल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी अधिक तपास महिला फौजदार वट्टे हे करत आहे.